आजीने केला भन्नाट डान्स, काय ती ऊर्जा आणि काय तो जोश, तरुणांनाही मागे टाकेल असा हा व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पाहाच. नक्की काय आहे या व्हिडिओमध्ये, आजीने केलेला हा भन्नाट डान्स काय आहे? हा डान्स पाहण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत असतात, तर कधी काकू काकांचे, तर आता सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यामध्ये आजीने तुफान असा साखरपुड्याच्या कार्यक्रमातील केलेला डान्स पाहून अनेकांना आश्चर्यच वाटलं, कारण आजींची ही ऊर्जा कोणालाही पाहून थक्क करेल. लहानपणापासून वृद्धापर्यंत अनेक जण डान्स करतात. सध्या असाच एक आजीचा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये आजीने तुफान डान्स करताना आजी दिसत आहे. हा व्हिडिओ साखरपुड्याच्या कार्यक्रमातील आहे. व्हिडिओमध्ये आजी तरुणांबरोबर, मुलांबरोबर तसे आजोबांवरून डान्स करताना दिसत आहे. आजीची ऊर्जा पाहून कोणीही थक्क होईल. हा व्हायरल व्हिडिओ एका साखरपुड्याच्या कार्यक्रमातील असून एक तरुण एका आजीला स्टेजवर घेऊन येतो आणि नवरी नवरदेवासोबत डान्स करण्यास विनंती करतो. तेव्हा आजी बिनधास्त डान्स करताना दिसते. नव्या जोडप्यांबरोबर तसेच तरुण तरुणींबरोबर डान्स करताना दिसते. आजीच्या डान्स स्टेप आणि चेहऱ्यावरील हावभाव पाहून कोणीही थक्क होईल. आजी डान्सचा पुरेपूर आनंद घेताना पाहायला भेटते आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती डी जे पांडे या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. वय डान्सरच्या हृदयाची ज्योत विझवू शकत नाही. तर दुसऱ्याने लिहिलं, युजरने प्रतिक्रिया दिले, वय हा फक्त आकडा आहे. तर दुसऱ्याने लिहिलं, आजीचा आनंद पाहून खरोखरच मन भरून आलं राव. तर या आजीच्या डान्सवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.